नमस्कार, मी M C G M Guru आपल्यासाठी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आलो, ज्यामध्ये मुंबई महानगरपालिकेतर्फे जे काही वि विविध पदांचे सर्क्युलर निघतात, जे काही परिपत्रक निघतात, त्या संदर्भात मी नेहमीच माहिती देत असतो. तर आजचा व्हिडिओ बघा ओळखपत्र संदर्भात आहे, तर ते काय आहे त्याबद्दल सविस्तर माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये बघूया. बघा, मुंबई महानगरपालिकेने अगोदर जवळपास चार स विविध चार सर्क्युलर काढलेले आहेत, त्याचा संदर्भसुद्धा याच्यामध्ये दिलेला आहे. तर एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी एक सर्क्युलर काढलेलं आहे, ज्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की जे कर्मचारी आपलं ओळखपत्र आहे ते अधिकारी असो, कर्मचारी असो किंवा कामगार असो, त्यांनी काय करायचं आहे, आपलं ओळखपत्र हे दर्शनी भागात लावायचं आहे, म्हणजे त्यांनी ते घालायचं आहे एक एक प्रकारे. जे कर्मणी कर्मचारी अशा प्रकारचं कोणत्याही प्रकारचं ओळखपत्र घाल घालणार नाही, त्यांची माहिती सविस्तर आपल्या प्रशासकीय अधिक अधिकाऱ्याकडे द्यायची आहे. त्यावर त्यां ते काय करणार, कार्य कार्यवाही करू शकतात, तर कार्यवाही करणार. त्यानंतर पाच नंबरचं जे महाराष्ट्र शासनाचं सर्क्युलर निघालेलं आहे ते त्याच्या धर्तीवर मुंबई महा महानगरपालिकेने हे आताचं लेटेस्ट सर्क्युलर काढलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, जे कर्मचाऱ्यांनी सद्यस्थितीत ओळखपत्र घालत नाही त्यांना सर्वांना ताकीद द्यायची आहे आणि त्यांना सांगायचं आहे की जे स कर्मचारी ओळखपत्र घालणार नाही त्यांना त्यांच्यावर कार्यवाही करण्यात येईल आणि त्यांना परि परिशिष्ट ब नुसार त्यांची नावे आपल्या आस्थापना विभागातून प्रशासकीय अधिकाऱ्यांकडे पाठवायचे. त्यानंतर जे काही मुंबई महानगरपालिकेचे वरिष्ठ अधिकारी असणार आहे ते त्यांच्यावर कार्यवाही करतील. तर स या व्हिडिओमधून असं सांगायचं की जे काही कर्मचारी त्यांनी आपलं ओळखपत्र हे रोज घालायचं आहे, एवढंच यातून सारांश होता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मी अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ मुंबई महानगरपालिकेतील परिपत्रके या या संदर्भात बनवत असतो. तर आपल्या प्लेलिस्टला जाऊन तुम्ही तिथे चेक करू शकतात की वेगवेगळ्या पदांचे सर सर्क्युलरसुद्धा दिलेले आहेत. तर तुम्हाला कोणत्या विषयावरचा परिपत्रक पाहिजे ते सुद्धा कमेंट्स करा, जेणेकरून मी सुस भविष्यामध्ये त्या त्यावर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.